नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दुधामध्ये तूप घालून तेल न पिणाऱ्या अतिशय खुसखुशीत शंकरपाळ्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शंकरपाळ्या बनवण्यासाठी साहित्य काय घेतले आहे ते आपण पाहूया. सुरुवातीला आपण वजनी प्रमाण पाहूया. इथे मी एक किलो मैदा घेतला आहे, एक पावशर साखर घेतली आहे म्हणजेच पाव किलो साखर घेतली आहे, एक पावशर साजूक तूप घेतले आहे म्हणजेच पाव किलो तूप घेतले आहे आणि इथे अडीचशे एम एल दूध घेतले आहे. दूध तुम्ही म्हैशीचे घ्या, गाईचे घ्या, कोणतेही घ्या. आता हे झाले वजनी प्रमाण. आता आपण वाटीचे प्रमाण बघूया किंवा भांड्याचे प्रमाण बघूया. तर या वाटीने मी चार वाटी मैदा घेतला आहे, पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे. तर इथेही पिठी साखरच करून घ्यायची आहे. त्यानंतर या भांड्यानेच पाव भांडे साजूक तूप घेतले आहे. तूप वितळवून घ्यायचे आहे म्हणजे आपल्याला व्यवस्थित प्रमाण कळते आणि आपली शंकरपाळी तेलात विरघळत नाही. आणि या भांड्यानेच अर्ध भांडं दूध घेतलं आहे. असं एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दूध घालायचं आहे. त्यानंतर साजूक तूप घालायचं आहे आणि पिठी साखर घालायची आहे. अशी पिठी साखर करून घेतली म्हणजे ती लगेच विरघळते. एवढी पिठी साखर एका किलोला पुरेशी आहे. जर तुम्हाला जास्त गोड शंकरपाळ्या आवडत असतील तर तुम्ही थोडीशी साखर वाढवू शकता, पण जास्त साखरेने आपल्या शंकरपाळ्या कडक होतात. आता हे भांडं गॅसवर ठेवून फुल गॅसवरच आपल्याला हे मिश्रण असं चमच्याने एकसारखं ढवळत राहून फक्त साखर विरघळेपर्यंतच गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपली साखर विरघळली आहे. अशी पिठी साखर करून घेतली की ती लगेच विरघळते. दोनच मिनिटात आपली साखर विरघळली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण आपल्याला परातीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड होईपर्यंत असेच परातीमध्ये ठेवून द्यायचे आहे. जास्त थंडही करायचे नाही, साधारण कोमट ठेवायचे आहे आणि नंतरच आपण पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, एक दहा मिनिट ठेवल्यानंतर आपलं हे मिश्रण कोमट झालं आहे. आता लगेचच याच्यात मैदा घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थाला मीठ घातलं की चव छान येते. आणि आता हे पीठ आपल्याला सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. याचा गोळा बनवायचा आहे. जोर लावून पीठ मळायचं नाही. जोर लावून पीठ मळलं की शंकरपाळी कडक बनते, खुसखुशीत होत नाही.
जेवढं तुम्ही हे पीठ हलक्या हाताने मळून घ्याल तेवढीच तुमची शंकरपाळी खुसखुशीत होईल. आणि जर हे पीठ तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही कोमट पाणी करून या पिठामध्ये मळताना घाला. आणि पीठ जास्त घट्टही नाही, जास्त सैलही नाही, मीडियम असे हे पीठ मळून घ्यायचे आहे. अगोदर असं सर्व मिक्स करून अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानंतरच कोमट पाण्याचा शितोडा देत देत आपल्याला ह्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. ज्या पातेल्यात आपण मिश्रण बनवलं होतं त्या पातेल्यातच अगदी थोडंसं पाणी मी कोमट करून घेतलं आहे, म्हणजे आपल्या पातेल्याचं मिश्रणसुद्धा वाया जाणार नाही. आता असा थोडा थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, थोडासा शिंतोडा दिला तर अगदी व्यवस्थित परफेक्ट या पिठाचा गोळा होत आहे. याच पद्धतीने असा हलक्या हाताने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी असा या पिठाचा हलक्या हाताने गोळा बनवून घेतला आहे आणि हे पीठ जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आपण या पिठावर झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठीच हे पीठ भिजायला ठेवून देणार आहोत. बघा, पाच ते दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपले पीठ छान भिजले आहे. पाच ते दहा मिनिटापेक्षा जास्त पीठ भिजायला ठेवू नका. आणि आत्ताच बघा, आपल्या पिठाला छान पडदे सुटले आहेत. आता थोडासा हा गोळा आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यातील असे गोळे काढून असा चपटा आकार देऊन घ्या. त्यानंतर आता आपल्याला याची चपातीसारखी जाड चपाती लाटून घ्यायची आहे. एक इंचाची जाडी ठेवायची आहे. शंकरपाळ्या जास्त जाडही लाटायच्या नाहीत आणि जास्त पातळही लाटायच्या नाहीत. जास्त पातळ लाटल्या तर कडक होतात आणि जास्त जाड लाटल्या तर आतून कच्च्या राहतात. तर अशी मी पाती लाटून घेतली आहे. अर्धा इंच एवढी याची जाडी ठेवली आहे. आता आपल्याला चाकूने कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या साईजच्या शंकरपाळ्या कट करायच्या आहेत त्या साईजच्या करून घ्या. मी इथे मीडियम साईजच्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या ठेवल्या आहेत. तुम्ही जर साईडने कट करत बसाल तर तुम्हाला जास्त वेळ जाईल शंकरपाळ्या लाटायला, म्हणून अशी पाती लाटून घ्या आणि त्यानंतर कट करून घ्या आणि साईडच्या ज्या छोट्या छोट्या शंकरपाळ्या आहेत त्या काढून टाका, म्हणजे शंकरपाळ्या पटकन उरकतील. कट केलेल्या शंकरपाळ्या पेपरवर काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने मी माझ्या सर्व शंकरपाळ्या लाटून घेणार आहे. तर इथं शंकरपाळ्या तळून घेण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, म्हणजे काय तर धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. आता सुरुवातीला आपल्याला थोड्या शंकरपाळ्या घालायच्या आहेत.
कारण सुरुवातीची बॅच थोडी घातली की म्हणजे व्यवस्थित तळली जाते, कारण सुरुवातीला आपले तेल जास्त गरम नसते. आता सुरुवातीला एक दोन मिनिट गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि दोन मिनिट या शंकरपाळ्या हलवायच्या नाहीत. दोन मिनिटानंतरच आपण या शंकरपाळ्या हलवायच्या आहेत. बघा, एक एक शंकरपाळी वर येऊ लागली की अशा शंकरपाळ्या हलवायच्या आहेत आणि आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता या शंकरपाळ्या अशा झाऱ्याने हलवत हलवत तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे शंकरपाळ्या आतून छान तळल्या जातात आणि खुसखुशीतही होतात. मी सांगते अशा जर शंकरपाळ्या तुम्ही ब बनवल्या तर तुमच्या शंकरपाळ्या बिघडणार नाहीत आणि बिस्किटा इतक्याच खुसखुशीत होतील. शंकरपाळ्या नेहमी मीडियम गॅसवर तळाव्यात, म्हणजे शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. जर फुल गॅसवर शंकरपाळ्या तळल्या तर त्या लगेचच तळल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात व कडक होतात. तर बघा, आता साधारण अशा शंकरपाळ्यांना कलर आला की शंकरपाळ्या आपल्याला तेलातून काढून घ्यायच्या आहेत आणि शंकरपाळ्या तळलेल्याचा वाससुद्धा येऊ लागतो. आता या स्टेपला आपल्याला अशा झाऱ्यात शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे शंकरपाळ्यातील तेलही निथळले जाते. आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान बिस्किटासारख्या आपल्या शंकरपाळ्या दिसत आहेत. जास्त लाल होईपर्यंत तेलात ठेवू नका, कारण आपण तेलाच्या बाहेर जरी शंकरपाळ्या काढल्या तरी त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. बघा, अतिशय सुंदर खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या दिसत आहेत. बघा, आणि याला छान पडदेसुद्धा सुटले आहेत. त्यानंतर आता तुम्ही जास्त शंकरपाळ्या तेलामध्ये घालू शकता. आता आपले तेल छान तापले आहे आणि आता पहिली बॅच जशी तळून घेतली तशीच ही बॅचसुद्धा तळून घ्यायची आहे. तर बघा, पहिली तळलेली बॅच मी तुम्हाला दाखवते, कसा आवाज येत आहे आणि छान खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. अगदी बिस्किटासारख्या शंकरपाळ्या दिसत आहेत. बघा, इथे ही सुद्धा बॅच तळून झाली आहे. प्रत्येक वेळेस शंकरपाळ्या तळून झाल्या की गॅसची फ्लेम स्लो करून ठेवायची आहे, म्हणजे तेलाला जास्त ताव येत नाही. आणि बघा, आपल्या शंकरपाळ्या तळायला तेलसुद्धा खूप कमी लागत आहे. तर फरक तुम्हीच बघू शकता, एवढे आपल्या शंकरपाळ्या टम्म फुगल्या आहेत. आता याच पद्धतीने मी माझ्या सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहे.
तर बघा, इथे माझ्या सर्व शंकरपाळ्या तळून झाल्या आहेत आणि किती सुंदर कलर आला आहे आणि किती एकसारख्या सर्व शंकरपाळ्या दिसत आहेत. खूप छान खुसखुशीत या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. अगदी छान टम्म फुगल्या आहेत. अगदी बिस्किटाप्रमाणे आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. अतिशय खुसखुशीत या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तर तुम्ही या दिवाळीला माझ्यासारख्या अशा शंकरपाळ्या नक्की बनवून बघा. तुमचे प्रमाणही व्यवस्थित होईल आणि शंकरपाळ्या जरासुद्धा बिघडणार नाहीत. आणि बघा, मी शंकरपाळी चुरून दाखवली तरीसुद्धा माझ्या हाताला तेल लागले नाही, जरासुद्धा आपल्या शंकरपाळीने तेल पिले नाही आणि अतिशय सुंदर या शंकरपाळ्या झाल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.